श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सुखी जीवनासाठी काही महत्त्वाचे उपाय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. घरातील शांतीसाठी काही उपाय. रोज संध्याकाळी तुपाचा दिवा देवघरात जरूर लावावा. तुळशीला रोज नियमित पाणी घालावे. दर गुरुवारी घरात चंदन आणि गंधाने अभंग्य पूजन करून घ्यावे. सकाळी घरात शंखनाद करावा. घरात रामरक्षा, अथर्वशीर्ष किंवा श्रीसूक्त पठण करावे. सकाळी उठून घरात झाडू मारताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणावं. देवघरात साफसफाई ठेवावं. धूप दीप देणे नियमित ठेवावे. घरात लोखंडी वस्तूचा अतिरेक टाळावा. घरातल्या भिंतीवरून कुबेर यंत्र, वास्तुयंत्र लावावा. झोपताना दक्षिणेकडे डोके ठेवावे. धनसंपत्ती आणि समृद्धीसाठी उपाय पाहूया. मुख्य दरवाजाजवळ शुभ लाभ स्वास्तिक लावावे. घरात लक्ष्मी कुबेराची मूर्ती ठेवावी. रोज मनी प्लांटला पाणी द्यावे. मनी प्लांट उत्तर पूर्वेस ठेवावे. तिजोरी उत्तरेकडे किंवा दक्षिण भिंतीलागत ठेवावे. शुक्रवारच्या दिवशी पाच मुळ्या दान करा. घरात लक्ष्मीची आठवड्यातून एकदा महालक्ष्मीची पूजा करून घ्यावी. रात्री झोपण्याआधी तांदळाचा एक मूठ दक्षिण दिशेला ठेवावे. तिजोरीत चांदीचा साखरपुडा किंवा श्रीयंत्र ठेवा. घरात पाण्याचा झरासारखा चित्र किंवा फाउंटन ठेवावे. पैशांची पिशवी लाल रंगाची ठेवावी. आठवड्यातून एकदा गुगुल धूप लावावा. कापूर आणि लवंग रोज जाळावे. अळशीचं तेल दर शनिवारी घराच्या कोपऱ्यात ठेवावं. दर मंगळवारी हनुमान चालिसा पठण करावे. घरात फोडलेली वस्तू, बंद घड्याळे, तुटलेली मूर्ती काढून टाकावे. रात्री झोपताना पाण्याचा ग्लास ठेवून सकाळी झाडाला ओतावे. घरात काचेचा बॉल किंवा फेंग शुई क्रिस्टल ठेवावे. कुत्र्याला किंवा गायेला रोज भाकरी द्यावे. घरात दर शुक्रवारी फुलं उधळा आणि सुगंधी द्रव्य वापरा. घरात नियमित गंगाजल शिंपडावे. वैवाहिक आणि कौटुंबिक सौख्यासाठी उपाय.
वैवाहिक आणि कौटुंबिक सौख्यासाठी उपाय पाहूया. पती पत्नीने एकत्र देवपूजा करावी. बेडरूममध्ये उग्र किंवा काळ्या रंगाचे फोटो टाळावेत. बेडरूममध्ये शिवपार्वतीचं चित्र ठेवावं. सोमवारी एकत्र उपवास ठेवावा. एकमेकांच्या पांढऱ्या फुलांचे गजरे द्या. तुळशीला जोडीने पाणी घाला. घरात वाजणाऱ्या घड्याळाचे वेळ बरोबर ठेवा. कौटुंबिक वाद असेल तर नारळ वाहून नदीत सोडा. रविवारी घरात सात प्रकारच्या धान्याचे दान करा. रोज रात्री झोपण्याआधी कृतज्ञतेची भावना ठेवा. आरोग्यासाठी म्हणजे शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी काही तोडगे पाहूया. मंगळवारी हनुमान चालिसा रोज किंवा आठवड्यातून तीन वेळा म्हणावी. घरात गंगाजल शिंपडणे आठवड्यातून एक दोन वेळा. सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा. तांबेच्या लोट्यातून सूर्याला पाणी अर्पण करत ओम सूर्याय नमः असं मंत्र म्हणा. शिवलिंगावर बेलपत्र व पाणी अर्पण करा. घरात तुळशीचे रोप ठेवा. ताजी हवा आणि सकारात्मक ऊर्जा त्यामुळे मिळते. शयनकक्षात आरसे टाळा, यामुळे मानसिक अस्वस्थता होऊ शकते. काळ्या वस्त्रांचे दान करा. शनिवारी गरजू लोकांना दान करा. काळे तीळ आणि उडीद नदीत वा झाडाजवळ टाका, त्यामुळे शनिदोष दूर होतो. नारळ फोडून ते वाहून द्या. दर रविवारी आरोग्य सुधारण्यासाठी उपयोग होतो. पाण्याने भरलेले तांब्या शेजारी ठेवा. झोपताना सकाळी झाडांना ओता. नोकरी व करिअरसाठी काही तोडगे उपाय पाहूया. दर बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा, बुद्धिमत्ता व यशासाठी. दर गुरुवारी ब्राह्मणाला पिवळ्या वस्तू दान करा. नवीन संधी हवी असेल तर नवरात्रीत देवीची उपासना करा. दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. श्रीसुक्त किंवा कनकधारा स्तोत्र पठण दररोज शुक्रवारी करावे. घरात दक्षिणमुखी प्रवेशद्वार असल्यास लाल स्वस्तिक लावावा. शनिवारी झाडू दान करा, अडथळे दूर होतील. पंचमुखी हनुमानजीची उपासना करा, नोकरीतील शत्रू बाधा दूर होतात. शुभ लाभ यंत्र किंवा श्रीयंत्र तिजोरीत ठेवावं. बुधवारी हिरव्या कपडा घालावा आणि पान खावे.